हॅलो, नमस्कार बाई.
नमस्कार.
बरं, नमस्कार बाई.
नमस्कार.
आपण कोण?
तमाशावाले.
तमाशावाले आहात?
हो.
बरं बघा, आम्ही गावकरी लोक आहे.
हा.
आम्ही तमाशा ठेवायला आलेलो आहे.
हा.
आम्हाला तमाशा ठेवायचा आहे.
मग शाही सुपारी बोलून घ्या.
हो, बोलू रे. हा, बेना राहिलो ना.
बापरे, मी कोण आहे? गावाला कार्यकर्ता का कोण आहे?
हा, तू नाही आत्मा दिले आता.
हा, काय दिले आमना आत्मा?
कार्यकर्ता तू जे बुवा, तू ना आत्मा सगळा व्यवहार दिले.
हा.
बरं, एक काम कर, तू बाईशी बोलस का?
मग, मग.
बाईशी बोलत असताना व्यवस्थित बोला ना.
हा.
आणि ती बाई तमाशानी असनी तरी तिले बी इज्जत आहे.
बरोबर.
बरोबर.
हा.
आणि जर तिनी इज्जत तू उतारशील तर तिले तुम्ही उतारायला काही टाइम लागाव नाही.
नाही, नाही.
तिने घरनाच नाही विचार करा नाही, तू कथा लटकत नाही.
हा, बरोबर.
हा,
हा.
बाई.
रुबाब बघायचा अगोदर.
हा?
रुबाब.
रुबाब?
हा.
गावमा रुबाब पान आहे आपला?
हा.
बापरे, तर कापतस त्या मला. काल बडाला. बापरे.
तिने थर कापतस.
आप्पा, दिपू, टाट्या, टाट्या,
प्रेम भाऊ, दादा, बटिले असं म्हण.
आप्पा, भाऊ, दादा, खाल पटल्या रे. बडा, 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 इज्जत नका घाला भाऊ. बाई समोर कसं इम्प्रेशन पडायला पाहिजे. तिरसुल घुशी जाईन रे बाड खाऊ.
का? सगळे बसले.
हा.
पण हे कोण आहे तुमचेवाले?
बापरे, ते आमच्या गावाचे कार्यकर्ते, आमचे सरपंच, आमचे मालक.
ते बसले नाही अजून.
हा?
Oh, Miss Rohini, I can't sit like this place.
<laughs> बाईले का केळं समजला की?
म्हणजे तिला समजलं नाही?
फक्त रोहिणी समजलं.
फक्त रोहिणी समजलं.
काय बोलले ते?
I Miss Rohini, I want.
I can't, can't.
हा?
Can't.
हा.
I can't sit like this place.
हा, तेच.
म्हणजे?
I can't sit like this place.
Place, place.
Place.
म्हणजे ठिकाण.
हा.
मी असं विचित्र ठिकाणी बसू शकत नाही.
हा.
आलं लक्षात?
बरोबर.
ओके.
हा. हो. I can't sit like this place. No विचित्र जागा, नो बेटिंग.
का बसू शकत नाही हो?
त्यांच्या गांडीला गांडफोड झालाय.
ते तर बसले.
हा, मग ते फुटला आता.
व्यवहार कसा व्हायला पाहिजे?
एका झटक्यात, एका मिनिटात, एका शब्दात.
पानसटपणा करायचा नाही.
तुम्हाला कसं काय माहिती झालं आमचं पानसट झालं?
अरे, व्यवस्थित बोलायचं, टाइमपास करायचं नाही.
बोलू का?
हा, बोला.
एकच शब्द?
एका शब्दात.
बोलू ना?
बोला ना.
एका कार्यक्रमाचे.
एका कार्यक्रमाचे का?
82,000 घेणार.
का?
82,000.
बापरे, 82,000?
हा.
बापरे. एक काम करा ना बाई.
काय?
त्या तुमना वरला दोन आहेत ना?
हा.
त्या कमी करी टाका तुम्ही.
त्या अजिबात कमी व्हावा नाही.
गैरा मोठा आहेत ना त्या.
त्या कमी व्हा नाहीत.
बाई, कमी करी टाका.
नाही.
कसं आमना तोंडकडे पा पा, केवढे मोठा आहेत त्या.
अजिबात कमी व्हा नाहीत.
औ.
रमेश.
आ.
बाईले म्हणा.
आ.
तुम्हाला ते वरला दोन आहेत ना?
आ.
गैरा मोठला आहेत.
आ.
आमनारी दाबावणार.
ओ आप्पा, खाली.
ये बाई ना धाबान अरे.
बोलतो का शेंगा चालतो?
नाही, विषय तसा नाही आहे बाई. आमचा आहे ना 40 पोरांचा ग्रुप आहे ना, मग 2-2 हजार जरी घेतले, 40 दोन 80,000 लगेच जमा होऊन जातील.
लगेच जमा होऊन जाता.
पण आता तुम्ही 82 म्हणताय, मग ते 2,000 आता कोणी 10 कोणी 20 कार बरं आहे.
कोणी 50, कोणी 100.
एवढी चिल्लर जमा होईल, एवढी गड्डी कसं जमा करा.
हा, एवढी गड्डी आमच्या दाबली जाण म्हणून तो बोलला.
दाबणार नाही वाटत.
दाबणार नाही.
अजिबात कमी व्हा नाही.
आ, अहो उतरी जा बाई. हा.
नाही सांगा ना.
अरे आज कोणी बी ऐकत नाही.
हा.
दाढी पकडणे पडत, पाया पडण्या पडत, तोवर अन्याय करण्या पडत, मग ऐकत बाई.
खाली उतरा बाई.
नाही उतरणार.
मी तुम्हाला पाया पडत हो.
अजिबात नाही हो.
आ.
हो बाई, दया करा.
दया करा हो.
नाही.
मी तुमनी दाढी बी धरत हो.
हो.
ताडी कुठे आहे?
मना तेवढा जन बाई.
82,000 घेणार.
हा.
हो.
बापरे, 82,000.
82,000.
हा.
बरं बाई, जाऊ दे, त्याचा सोडा.
हा, भाऊ धरा आणि कटकन मोठा टाक.
अरे म्हणजे तुझा विषय करतोय मी, त्याचा विषयाकडे लक्ष देऊ नका. ते वरचे दोन आम्ही देऊ शकत नाही, म्हणून तुमचा हजारचा मान आम्ही ठेवून घेतो, चालेल ना? मग दोन तुम्ही 81,001 रुपये घेऊन टाका.
तुम्ही बी ऐकल्या, आम्ही आमनावरला दोन कमी करसूत, पण तुमना तो एक आहे ना, त्याला कट करणं पडेल.
हा.
काय?
आम्ही वरला आमना दोन कमी करसूत, पण तुमना तो एक आहे ना, त्याला कट करणं पडेल.
अहो बाई, तुम्हाला त्या वरला दोन आहेत ना, त्या कमी जास्त होऊ शकतील, पण आमना जर एक कट होय ना, बस मग.
हा. अहो कट करी टाका, काय वय ना त्यांना, काय एवढा विचार करा ना.
नाही ना बाई, नाही ना बाई, ते तुम्हाला दोन वर आहे ना, त्या कमी जास्त होऊ शकतील, पण आमना जर एक कट होय ना, का रे?
हा.
चलो रे भाई मालेगाव.
किती बोलले ते?
81,000.
81,001 रुपया.
चालेल, तुमची नावं सांगा मला आता.
हा हा
ए, एक काम कर, बटा नाव सांगते गावना आपलं काय पोलीस पाटील सरपंच आपलं कोण कोण येतं बटा सांगितले.
हा
हो, कारण इकडे असं बघ, नको वाच वाच करायचं.
सांगा लवकर.
हाँ, अभी मैं क्या बोलता, हाँ, आता मेरे को मराठी समझेंगे भी ना, ना आएंगे भी ना.
का हो, तुम्ही चालू मराठी बोलत होते ना?
अभी मेरे से हिंदी में बात करना.
मे बी चलेगा.
हाँ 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 हाँ, मैं अभी हिंदी का टाइम हो गया अपना वाला.
प्रॉब्लेम आहे तो.
हाँ चलेगा.
हिंदी बोलता मैं. हाँ, तुम्हारी खोलो हमारा डालो.
क्या रे क्या?
अरे तुम्हारी डायरी खोलो हमारा नाम डालो. अरे क्या सुनती तू भी.
तू भी ऐसा क्या सुना था?
हाँ बोली क्या?
खोली. हाँ.
रेस मार ले.
नहीं, हाँ, इनका नाम लिखो. आपने विदेश के नाम बताता भला, फॉरेन के.
इनका नाम
हाँ हाँ, इनका नाम लिखो. शटर उगले.
शेठ उगले.
हाँ शटर उगले.
काय? अरे तसं येत नसेल ना तर उगले शेठ असं म्हण.
मैं शॉर्टकट बताता ना हो.
चला उगले आपला आडनाव आहे, शेठ आपले तिकडे म्हणतात, मग शेठ उगले नाही तर उगले शेठ असं म्हण.
हाँ हाँ, मैं शॉर्टकट बताता, शटर उगले.
आता नाव सांगितलं.
हाँ, इधर का नाम लिखो, शिवाजी कुमार.
इधर का नाम शिवाजी कुमार.
हाँ, इनका नाम शटर उतले.
और इनका नाम? हाँ,
हाँ हाँ, वही शटर उतले.
इनका नाम?
इनका नाम पुच्ची चाटे.
ऐसा क्या नाम है?
अहो तसं नाही तो, अहो शॉर्टकट नाव आहे ते तुम्हाला माहिती नाही का? आता माझं नाव कसं आहे, क्रांतिकुमार सोपान सोनवणे. मग शॉर्टकट कसं होईल ते क्रासो सोनवणे. मग तसं त्याचं सांगितलं पुचीसाठी म्हणजे पुंडलिक चिंतामण चाटे,
म्हणजे प्युअर पुच्ची चाटे,
इनका नाम क्या है?
प्युअर माय घाले,
अहो फुल फॉर्म आहे त्याचा माधव यशवंत घाले,
म्हणजे प्युअर खपाखप माय घाले. हा बाबू लवळे.
इनका नाम?
बाळा बुधा लवले म्हणजे बाबू
हा लवडे.
लवले लवले.
आ लवले.
इनका नाम
इनका नाम
हाँ क्या है?
आ ना कोण आहे?
अरे तुला माहिती का कोण आहे? हे कोण आहे?
कोण आहे? ओ रानकापुरे.
कुछ भी बोलता क्या?
क्या हो गया?
नाव सांगते ना नाव.
आ वो आ इनका नाम सोटिया.
ये देश के नाम ऐसे रहते क्या?
आ सोटिया, सोटे शेठ.
हाँ, दूसरे नाम नहीं क्या इनको?
वहाँ फिर वहाँ ये तीनों को अलग नाम है.
इसको सोन्या बोलते.
कैसा?
इनका नाम क्या है?
क्या?
रोज.
रोज.
इनका नाम क्या है?
क्या?
मेरी.
मेरी.
और उनका नाम क्या है?
क्या है?
मार लो,
ओ बाई, त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यामुळे आपले नाव बदलून ख्रिश्चन धर्माचे नाव ठेवावं लागतात. त्याचं नाव ठेवण्यात आलं रोज, त्याचं नाव मेरी आणि त्याचं नाव
मार लो.
अभी तुम्हारा नाम बताओ.
हाँ, मेरा नाम बोलो.
तुम्हारा नाम.
हाथ में दूं क्या मुंह में दूं? प्रसाद.
इधर का नाम बताओ.
इधर का नाम रमेश तायडे.
हाँ, रमेश तायडे.
कुकड़े भी अटकड़े.
ये क्या है अभी?
शेरने में मेरा वाला.
हाँ? इनका नाम, बाप रे, इनका नाम लिखो.
क्या है?
इनका नाम तो बोला ही थी मैंने. आ सब काढून टाकले. नाही, क्रॉस हो सोनवणे.
क्या सो सोनवणे.
म्हणजे क्रांती कुमार सोपान सोनवणे.
हाँ.
बराबर क्या? Okay okay okay.
इधर का नाम बताओ.
इधर का नाम किनका?
हाँ, तुम्हारा नाम.
मेरा बोला ना रमेश तायडे आणि कुकड़ी बैठ खड़े.
हाँ हाँ, चलेगा.
हाँ, और उनके ही आगे मेरा नंबर लिखो.
बताओ.
मेरा नंबर 1714.
हाँ, क्या रे, ऐसा कैसा नंबर है?
हाँ बराबर तो है.
हाँ?
ओ बाप रे, अरे मुसड़ी फूट जाएंगी ना नीचे.
अभी तक इतनी की इतनी हो गई मैं, ये ऐसा नंबर सुना नहीं.
हाँ बराबर तो बोला.
कैसे क्या बराबर बोला?
1714 बता तो रे भाई.
कैसे क्या बराबर?
बाप रे,
भाई नहीं, दादा नहीं, कोई नहीं, आगे नहीं पीछे नहीं.
हाँ पहिले शर्ट सोड, शर्ट सोड.
हाँ? ये ऐसा कौन सा नंबर है?
अरे भाई व्यवस्थित ऐका. माणूस मराठी, हिंदी, इंग्लिश तीन भाषांमध्ये नंबरिंग जर झाली तर कसे होते? मराठीत बोलायला गेलं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15.
हाँ
इंग्लिशमध्ये 1 2 3 5 6 7 8 9 10 11 14 15 6.
हाँ
आणि हिंदीत कसं होतं? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13
14
14 ही बोलते भाई उसको.
बताओ नंबर.
1714 2 12 9 14.
1 7 14 2 12 9 14. बरोबर बोली.
बराबर बोली ना?
हाँ हाँ.
आया ना तुमको 14? हाँ देखो भाई, बाई बरोबर बोली 14. हाँ हाँ हाँ
मेरे को एक बता, 1 7 14 2 12 9 14, ये एक साथ की सीरीज कौन से देश की है?
9 14. हाँ आइलैंड, हॉलैंड, हॉलैंड.
हॉलैंड. उधर का नंबर मत दे, उधर रोमिंग लग जाएंगी.
हाँ हाँ अपने देश का
अपने देश का नंबर दे उसको. यस, वो काले
ओ डबड़े का, जिओ डबड़े का.
जिओ डबले का.
लो 7 7 14.
क्या रे भाई, इसमें भी 7 7 14 है.
हाँ ओ कैसा है भाई, मेरा घर का नंबर 14, मेरा प्लाट नंबर 14, मेरी गाड़ी नंबर 14, मेरी माँ को 14 बहुत पसंद है.
14 14 14. अच्छा है फिर बताओ.
हाँ 7 7 14 1 7 14 14.
7 7 14 1 7 14 14 हो गए.
हाँ पर डबल 14 14.
बाई, आम्ही तुमच्याकडे आलो, आम्हाला तुमचा tmasha आमच्या गावात घेऊन जायचा आहे. तमाशाचं नाव काय हो?
मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचा लोकनाट्य tmasha मंडळ.
वा वा.